बघा, 1200चे 15% बराबर किती सर? लक्ष द्या, मांडणी कशी करायची. 1200 आणि चे म्हणून गुणाकाराचं चिन्ह, कारण तर कंस भागू बेवर पदावल्या सोडत असतानाची पद्धत, ताचीचे ही पद सोडत असताना आपण नित्य गुणाकार करत असतो. 1200 चे म्हणून गुणाकाराचं चिन्ह, 15% आणि त्याची मांडणी कशी तर 15 छेदस्थानी 100, 1200चे 15% अशा पद्धतीची मांडणी बराबर किती उत्तर आपल्याला मिळते. या दोन शून्याला हे दोन शून्य गेले, 12 गुणिला हे 15 आणि हा गुणाकार अर्थात 180. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.